Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर jilha निवडणूक विभागाने अंतिम मतदार यादी आज प्रसिद्ध केली. या यादीनुसार जिल्ह्यात 24,09,077 मतदारसंख्या झाली आहे. 24,062 नवमतदारांचा समावेश असून मयतसह दुबार 71,486 मतदारांची नावे वगळण्यात आली असल्याचे jilhadhikari राजा दयानिधी यांनी सांगितले. खानापूर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक 3,32,053 मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीची प्रशासनाने तयारी पूर्ण केली आहे. लोकसभा निवडणुकीची प्रशासनाने तयारी पूर्ण केली असून निवडणुकीची मतदारसंख्या निश्चित झाली आहे. jilhadhikari राजा दयानिधी आणि उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदारसंख्या जाहीर केली. 2024च्या निवडणुकासाठी 24,09,077 हजार मतदारसंख्या निश्चित केली. यामध्ये 12,30,326 पुरुष आणि 11,78,637 महिलांचा समावेश आहे. जिल्ह्यात 18 ते 19 वयोगटातील नवीन मतदारांची नोंदणी कमी होती. मतदार वाढवण्यासाठी निवडणूक विभागाने मोहीम राबवली. या मोहिमेला नवमतदारांनी चांगली साथ दिल्याने 24,062 मतदारांची नाव नोंदणी झाली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात 18,03,054 मतदार होते. मागील 5 वर्षात जिल्ह्यात 6,06,023 मतदारांची संख्या वाढली आहे. महागाई, बेरोजगार, भ्रष्टाचार, महिला बेपत्ता यावर सरकार चर्चा करत नाही, त्यावर ठोस उपाययोजना करत नाही. सध्या केवळ इव्हेंट राज्यकारभार सुरू असल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी महिला मेळाव्यात बोलताना केली आहे. तर पक्षातील कोण गेले कोण राहिले हे बघण्यापेक्षा महिलांनी बूथ कमिट्या मजबूत करून सरकार विरोधात नागरिकांमध्ये जनजागृती करावी असे आवाहन देखील जयंत पाटील यांनी केले आहे. राष्ट्रवादी महिला काँग्रेसचा शहर व ग्रामीण भागातील महिलांचा मेळावा येथील राजपूत मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी मार्गदर्शन करताना जयंत पाटील बोलत होते. जयंत पाटील म्हणाले, राज्यात आणि देशात सध्या भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी यावर चर्चाच बंद झाली आहे. अंगणवाडी आशा सेविकांचे प्रश्न आहेत. समाजाच्या शेवटच्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा होत नाही. हे प्रश्न बाजूला पडलेत, याकडे दुर्लक्ष होत आहे. गॅस सिलेंडर, पेट्रोलचे दर कमी करतो म्हणून सत्ता घेतली, पण आता गॅसचा दर 1200 रुपये तर पेट्रोल 100 पार केले. सिमेंट, सळी महाग झाले, त्यावर चर्चा होत नाही. केवळ इव्हेंट राज्यकारभार सुरू आहे. काही लोक फार वर्षांनी मंदिरात गेले याची चर्चा सुरू आहे. देशात सुरू असलेल्या कारभारावर आता महिलांनी जनजागृती करणं आवश्यक आहे. पक्षातून कोण दुसऱ्या पक्षात गेले याकडे लक्ष देऊ नका. राजकारणात लोकांना अस्तित्व निर्माण करण्यासाठी हे करावं लागतं. पक्ष हा गाड्यांच्या जीवावर नव्हे तर कार्यकर्त्यांच्या जीवावर चालतो. त्यामुळे महिलांनी पक्ष मजबूत करण्यावर भर द्यावा, नव्याने संधी द्यावी असं आवाहन पाटील यांनी केलंय. महिलांचा आवाज कोणी दाबू शकत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 50% आरक्षण मिळाल्याने अनेक महिला सक्षम झाल्या. संपत्तीत देखील महिलांना पुरुषांबरोबर वाटा मिळाला. माजी गृहमंत्री RR Patil यांनी डान्सबार बंद केले, पण आता लोकसभा निवडणुका डोळ्यावर समोर ठेवून भाजपने लोकसभेला 33% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय.
हा आरक्षणाचा जुमला आहे. महिलांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्षच खंबीरपणे उभा असल्याचं मत राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी व्यक्त केले. सांगलीत आयोजित राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना रोहिणी खडसे म्हणाल्या, काही लोक वाईट काळात पक्षाची साथ सोडून सत्तेत भ्रष्ट जुमला मंत्रिमंडळ सामील झालेत, पण हेच लोक आता पुन्हा सत्ता आली की आपल्याकडे येतील, म्हणजे आपलं संघटन मजबूत होते. सध्या जनतेच्या प्रश्नांवर चर्चा होताना दिसत नाही, विकासाचे बोलत नाहीत, केवळ पक्ष फोडायचा कार्यक्रम त्यांचा सुरू आहे. महिलांनी आता बूथ कमिट्या सक्षम कराव्यात, प्रत्येक घरातील चुलीपर्यंत जाऊन सरकार विरोधात जागृती करावी. राष्ट्रवादीचे सरकार आल्यानंतर महिलांच्या सर्व मागण्या पूर्ण होतील असा विश्वास खडसे यांनी व्यक्त केलाय. महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांचे मोजमाप, लेआउट तयार करून झोपडपट्टी धारकांना मालकी हक्काची उतारे देण्यास प्रशासनाकडून विलंब होत असल्याने sangli jilha झोपडपट्टी पुनर्वसन समितीने महापालिकेसमोर उपोषण सुरू केले. जोपर्यंत प्रशासन मालकी हक्काचे उतारे देण्याचे लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा अध्यक्ष सुजित काटे यांनी दिलाय. महापालिका क्षेत्रातील 37 झोपडपट्ट्यांमधील घरांचे मोजमाप आणि लेआउट करून झोपडपट्टी धारकांना सातबारे उतारे मिळवून देण्याची ग्वाही प्रशासनाने दिली होती. मात्र केवळ 7 झोपडपट्ट्यांमधील 1350 घरांचे मोजमाप झाले, पण पुढील प्रक्रिया झाली नाही. त्यामुळे झोपडपट्टी निर्मूलन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज पवार यांनी दिला होता. मात्र प्रशासनाकडून याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे काटे, सदामते आणि पवार यांनी महापालिकेसमोर उपोषण सुरू केले. प्रशासनाकडून उपायुक्त राहुल रोकडे, नगर अभियंता भगवान पांडव यांनी आंदोलक काटे, पवार आणि सदामते यांच्याशी चर्चा केली. झोपडपट्टीधारकांची 2 महिन्यात मोजमाप करून लेआउट तयार करू अशी ग्वाही प्रशासनाने दिली. मात्र आंदोलनकर्त्यांनी लेखी द्यावे असं मागणी केली. मात्र रोकडे, पांडव यांच्याकडून लेखी देण्यास असमर्थता दर्शवण्यात आली. त्यामुळे उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याचे काटे यांनी सांगितले. जिल्ह्यातील काही नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटले. मिरजेतील माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि माजी स्थायी सभापती सुरेश आवटी भेटीसाठी गेले असले तरी अधिकृत पक्षप्रवेशाबाबत स्पष्ट झाले नाही. पक्षप्रवेश साधी गोष्ट नसून त्या लोकांची पाठीमागील पार्श्वभूमी पाहूनच निर्णय घेतला जाणार असल्याचे राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग राज्यप्रमुख इद्रिस नाईकवाडी यांनी व्यक्त केले. इद्रिस नाईकवाडी पुढे म्हणाले, सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे. या सरकारने घेतलेले सर्वच निर्णय हे जनविकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आणि दूरगामी विकास साधणारे आहेत. यात विशेषतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अल्पसंख्याकांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. यापुढे यात कोणताही खंड पडणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे प्रतिनिधित्व करणारा पक्ष आहे. अजितदादा हे सर्वसामान्यांचा आणि maharashtra चा विचार करून महायुतीत सामील झालेत. अल्पसंख्याकांची प्रगती व्हावी, त्यांचा परिपूर्ण विकास व्हावा यासाठी लवकरच बार्टी, महाज्योती आणि सारथी या योजनांप्रमाणेच अल्पसंख्याक समाजासाठी मार्टी अर्थात Maulana Azad research and training institute स्थापन करणार आहेत. त्याचं काम अंतिम टप्प्यात असून काही दिवसातच याची घोषणाही केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.
मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन दारात आल्यानंतर सरकार जागे झाले. राज्यभर डेटा संकलित करून त्याचे निकष काढण्यास विलंब लागणार आहे. सरकार चुकीच्या पद्धतीने प्रकरण हाताळत आहे. लोकसभा व विधानसभा बघून थातुरमातुर आरक्षण देऊन समाजाचे नुकसान करू नये, टिकणारं आरक्षण द्यावे असे मत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केले. तर मुलगा प्रतीक पाटील यांच्या उमेदवारीची मागणी होऊ लागली, पण त्याचा निर्णय पक्षीय पातळीवर होत असल्याचं त्यांनी सांगितले. महिला मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी जयंत पाटील sangli त आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. ते म्हणाले, राज्यातील डेटा संकलित करून त्याचे निकष काढण्यासाठीचा वेळ लागणार आहे. जरांगे पाटील मुंबईच्या दारात उद्या येणार आहेत, त्यानंतर सरकार जागा झाले. सरकारने कसे चुकीची हाताळणी केली आहे हे दिसून येते. टिकणारं आरक्षण द्यावे, लोकसभा आणि विधानसभा बघून थातुरमातुर आरक्षण देऊन समाजावर अन्याय करू नये असे मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. तर वाळवा विधानसभा अथवा हातकणंगले लोकसभेचा निर्णय पक्षीय पातळीवर घेतला जातो. प्रतीक पाटील यांची चर्चा सुरू आहे. लोकांची देखील तशी मागणी आहे. माझ्या लोकसभेत चर्चा आहे, पण पक्षाचा अध्यक्ष मी आहे, त्यामुळे इच्छा जरी असली तरी पक्षाच्या चौकटीत बसून निर्णय होत असतो. लोकसभेच्या जागा वाटपासाठी 25 रोजी महाविकास आघाडीतील पक्षांशी बैठक आहे. काही जागांचा निर्णय झालाय, काहींची चर्चा अंतिम टप्प्यात आहे, त्याचा निर्णय आता होईल. भाजपचा पराभव करण्यासाठी सर्वांना एकत्रित आणायचे. वंचित बहुजन आघाडीची तशी भूमिका देखील आहे, त्यामुळे ते सहभागी झाले तर स्वागतच असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितले. जिल्ह्यातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी 4955 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं प्रशिक्षण पूर्ण होताच मंगळवारपासून काम सुरू झालं. जिल्ह्यातील सर्वेक्षण 7 दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याचे jilhadhikari डॉ. राजा दयानिधी यांनी सांगितले. नागरिकांनी ओळखपत्र धारण केलेल्या प्रगणक यांना माहिती देण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले. jilhadhikari दयानिधी म्हणाले, राज्य मागासवर्ग आयोगाच्या पत्रानुसार शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाकडे मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याचं काम सोपवलं आहे. त्यानुसार मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणासाठी जिल्ह्यात 85 नोडल अधिकारी आणि 4955 प्रगणकांची नियुक्ती केली आहे. सर्वेक्षणामध्ये मराठा सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात येणार आहे. पुढील 7 दिवसात जिल्ह्यातील सर्वेक्षण पूर्ण करायचं. दरम्यान मागील 4 महिन्यात जिल्ह्यात 92 लाख अभिलेखांची तपासणी करण्यात आली होती. त्यामध्ये 38,468 कुणबी मराठा दाखले आढळून आले. ज्यांचा कुणबीचा दाखला आढळून आलाय त्यांच्यापैकी काहींनी दाखल्याची मागणी केली. त्यांना आतापर्यंत 142 जणांना कुणबी मराठा दाखले देण्यात आले आहेत. भारतवासियांच्या जीवनातील ऐतिहासिक आणि सुवर्ण क्षणाचे आम्ही साक्षीदार ठरलो. आपल्या अनेक पिढ्यांची 500 वर्षांपासूनचे जे स्वप्न पाहिलं ते आज साकारले. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते श्री क्षेत्र अयोध्या येथील प्रभू श्रीराम जन्मभूमी मंदिरामध्ये श्रींची प्राणप्रतिष्ठा झाली, असे मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. जय सियाराम, जय जय श्रीरामच्या घोषणा देत शहरातील ऐतिहासिक सुवर्ण क्षणानिमित्त नागरिकांचे तोंड गोड केले. त्यानिमित्त आटपाडी येथे शोभायात्रा काढण्यात आली होती. तसेच आमदार पडळकर आणि भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनिल शेठ पाटील यांच्या हस्ते 50 किलो पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी सर्व रामभक्त उपस्थित होते.
सांगलीतून अयोध्येला जाण्यासाठी 13 फेब्रुवारीला sangli रेल्वे स्थानकावरून विशेष रेल्वे धावणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील रामभक्तांसाठी ही आनंदाची बातमी असून मंगळवारी बुकिंग झाले. मंगळवारी 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11:45 वाजता sangli स्थानकावरून अयोध्या धाम जाणारी विशेष गाडी क्रमांक 00148 ही सुटणार आहे. त्यानंतर शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजून अयोध्येतून गाडी क्रमांक 00149 sangli स्थानकावर परत येणार आहे. अयोध्येला जाणारी ही विशेष रेल्वे इतर मोठ्या जंक्शनप्रमाणे sangli रेल्वे स्थानकावर जास्त वेळ म्हणजे 5 मिनिटे थांबणार आहे. sangli स्टेशनवरून ही गाडी सुटून सातारा, पुणे, दौंड, अहमदनगर, कोपरगाव, अंकाई, मनमाड, भुसावळ, इटारसी, भोपाळ, बिना, झाशी, ओराई, कानपूर, फतेहपूर, प्रयागराज येथे थांबून 15 फेब्रुवारीला दुपारी 1 वाजता अयोध्या धाम येथे पोहोचणार आहे. त्यानंतर ती 16 फेब्रुवारीला रात्री गाडी निघणार आहे. गेल्या महिन्यात sangli jilha नागरिक जागृती मंचने मध्य रेल्वेकडे श्रीरामाच्या दर्शनासाठी सांगलीतून अयोध्येला गाडी सुरू करण्याची मागणी केली होती. ती मागणी मान्य करत मध्य रेल्वेने भाविकांसाठी विशेष रेल्वे दिली आहे. त्याचप्रमाणे मंचने sangli हे पश्चिम maharashtra तील प्रमुख शहर असल्याने येथे 5 मिनिटांचा थांबा देण्याची विनंती केली होती, तीही मागणी मान्य झाली आहे. हिंदू एकता आंदोलन, भाजप, शिवसेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या कार्यकर्त्यांनी येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात जयंती साजरी केली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गुरुवर्य संभाजीराव भिडे, भाजपाचे नेते दिनकर पाटील, हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, शिवसेनेचे मयूर घोडके, प्रसाद रिसवडे, रावसाहेब खोचगे, पंडितराव बोराडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. हिंदू एकताचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, सोमनाथ गोटखिंडे, miraj शहराध्यक्ष राजू जाधव, श्रीनिवास नाजरे, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अमित सूर्यवंशी, अशोक पाटील, आशिष साळुंखे, अभिमन्यू भोसले, रवींद्र सावंत, योगेश गाडगीळ, धनंजय खाडीलकर, प्रथमेश वैद्य, अविनाश मोहिते, उदय मुळे, रवी वादवणे, बाळासाहेब बेलवलकर, अजय वाले आदी जण यावेळी उपस्थित होते.